मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी तरुणाने बैलगाडी घेऊन जनजागृती केली आहे. मनोज जरांगे यांच्या संवाद आणि शांतता रॅलीची छत्रपती संभाजीनगरात जय्यत अशी तयारी सुरू आहे. लाखोच्या संख्येने या रॅलीमध्ये मराठा बांधव सहभागी होणार आहे. तर याच रॅलीची जनजागृती करण्यासाठी फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजारचा ऋत्विक डिडोरे यांनी चक्क बैलगाडा घेत वडोद बाजार ते क्रांती चौक अशी जनजागृती केली. 2 दिवसांपासून ऋत्विक हा बैलजोडीसह वडोद बाजार ते क्रांती चौक प्रवास करीत आहे. आज शुक्रवारी दिनांक 12 जुलै रोजी ही बैलगाडी जालना रोडने क्रांती चौकात पोहोचली. सर्वांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी बैलगाडी घेऊन आलो असल्याचेही ऋत्विक यांनी सांगितले.
ऋत्विक सुभाष डिडोरे, मी राहणार वडोद बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी या बैलगाडीचं रॅलीचं काढण्यामागचा उद्देश हा होता की पूर्ण शहरभर आपली संवाद शांतता रॅलीची जनजागृती झाली पाहिजे, म्हणून हे आम्ही हे माध्यम निवडलं होतं, शेतकरी माध्यम.
बरोबर. आणि कधीपासून निघले होते तुम्ही?
मी तरी दोन दिवसाआधी निघलो होतो सकाळी आणि संध्याकाळी हर्सुलला पोहोचलो होतो. त्यानंतर 2 दिवस आराम दिला बैलांना आणि आज सकाळी निघालो होतो.
आता कुठून कुठं चालले?
हर्सुलवरून क्रांती चौकात.
आणि तिथून?
क्रांती चौकातून परत रिटर्न हर्सुलला.
असंच जनजागृती बरोबर.
हो.